श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. भागवत हा शब्द आपला हिंदू धर्मग्रंथ भगवद्गीतामधून आला असून एकादशी चांद्र पंधरवड्याच्या अकराव्या दिवसाला सूचित करत असते. भगवान श्रीहरी विष्णूंच्या भक्तांसाठी या दिवसाचे विशेष महत्त्व असून असं म्हणतात की या एकादशीला म्हणजेच भागवत एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत सेवा केली, पूजा केली, व्रत केलं तर भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात, त्याला प्रत्येक संकटातून मुक्त करतात. त्याचबरोबर आध्यात्मिक ज्ञान आणि जन्म मृत्यू यांच्या चक्रातून त्याला मुक्ती मिळते. तसेच या भागवत एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच अनेक उपाय, अनेक सेवा देखील केल्या जातात, जेणेकरून भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी. तर असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाण जाणून घेणार आहोत. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे, आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी करायचा आहे, त्यांना प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती मिळवण्यासाठी करायचा आहे. आता हा उपाय म्हणजेच मी सांगणार आहे तर त्या ठिकाणी आईनं एक नारळ अर्पण करायचा आहे. हा नारळ अर्पण केल्यानं आपल्या मुलाच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा नारळ कशा प्रकारे आपल्याला अर्पण करायचा आहे, कोठे ठेवायचा आहे, त्याचबरोबर या नारळाचा उपाय कशा प्रकारे आपल्याला करायचा आहे, ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी, चिंता असते. मग मुलांचा विवाहासंबंधित असेल किंवा नोकरी संबंधित असेल, शिक्षणासंबंधित असेल किंवा जर तुमची मुलं लहान असतील, सतत चिडचिड करत असतील, मोठ्यांचं ऐकत नसेल, अशा अनेक प्रकारच्या संबंधित समस्या आपल्या मुलांबाबतीत असतात. आणि मग या समस्या दूर करण्यासाठी आपण अनेक उपाय तोडगे करत असतो. असाच एक प्रभावी उपाय जर आपण काही विशिष्ट तिथींना जर केला तर आपल्या मुलांवरची ही सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला या भागवत एकादशीला एक विशेष सेवा करायची आहे, एका नारळाचा उपाय करायचा आहे आणि हा उपाय करत असताना आईनंच आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात नारळ अतिशय शुभ मानलं जातं. नारळाला श्रीफळ असं देखील म्हटलं जातं. कोणतंही शुभ कार्य नारळाशिवाय पूर्ण होत नाही. शुभ कार्यात नारळ फोडलं जातं. असं म्हणतात की नारळाच्या आतील पांढरा भाग आणि पाने हे चंद्रग्रहाद्वारे दर्शवले जाते, जो मनाचा कारक मानला जातो. यासोबतच नारळ हे त्रिदेवांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळं कोणतंही शुभ कार्य असेल तर त्या ठिकाणी नारळाचा वापर हा केलाच जातो. त्याचबरोबर असं म्हणतात की आपण जर नारळाचा कोणताही उपाय केला तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असते. तर आपण हा जो उपाय जाणून घेणार आहोत तर हा उपाय आपल्याला भागवत एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. परंतु काही सकाळपासूनच आपल्याला काही सेवा, काही उपाय देखील या दिवशी अवश्य करायचे आहेत.
त्यासाठीच आपल्या घरातील फरशी पुसत असताना या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ आणि हळद टाकायचे आहे आणि या पाण्यानं आपल्या घरातील फरशी पुसायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावरती या दिवशी हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या मुलांच्या आणि आईच्या ह चिमूटभर हळद टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडंसं गंगाजल मिसळून आपल्याला स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्यावरची जी नकारात्मक शक्ती असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर भगवान श्री हरिविष्णूंची माता लक्ष्मीची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला लाल रंगाची फुलं फळं अर्पण करायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. भगवान श्री हरी विष्णूंना पिवळा रंग अतिशय प्रिय असल्यामुळे पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायचे आहेत, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. हा नैवेद्य अर्पण करत असताना यावरती तुळशीची पाने ठेवून आपल्याला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा झाल्यानंतर, सेवा झाल्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ घेत असताना एकाक्ष नारळ असावा, म्हणजेच नारळाला एक डोळा असावा, जसं मी तुम्हाला दाखवलं आहे तर त्याप्रमाणे, तर तसा नारळ आपल्याला या उपायासाठी घ्यायचा आहे. एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे, ज्याला कलाव्याचा धागा असं म्हटलं जातं, तर तो घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे तो जर नसेल तर तुम्ही कुंकवामध्ये एखादा धागा लाल करून घ्यायचा आहे आणि या नारळाला आपल्याला हा बांधायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत. अखंड अक्षदा कुठेही तुटलेल्या, खराब झालेल्या, किडलेल्या नसाव्यात, अशा अक्षदा घ्यायच्या आहेत. आणि या अक्षदा एका प्लेटमध्ये ठेवून ह्या अक्षदा देवघरासमोर आपल्या भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीसमोर आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती हा जो नारळ आपण घेतलेला आहे तर तो नारळ आपल्याला ठेवायचा आहे. आणि नारळ ठेवल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक रुपया आणि एक सुपारी ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला या नारळाची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. आणि हा जो नारळ आहे तर नारळ या भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीसमोर ठेवून आप एक वेळा आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही हे श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान श्री हरी विष्णूंच्या बीज मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आणि हा जो नारळ ठेवलेला आहे तर हा नारळ आपल्याला अभिमंत्रित करायचा आहे. यावर जे एक रुपयाचा नाणं ठेवलेला आहे, सुपारी ठेवलेली आहे तर ते आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना असतील, मुलांच्या बाबतीत समस्या असतील, अडचणी असतील तर त्या सर्व काही दूर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी प्रार्थना करायची आहे भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीला. या दिवशी आईनं व्रत करायचं आहे, उपवास अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला देशी गायच्या तुपाचा दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा हा प्रज्वलित केला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर देवघरातील देवांची भगवान श्री हरी विष्णूंची अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर हा जो नारळ आहे तर हा नारळ आपल्याला या ठिकाणीच ठेवून द्यायचा आहे. दिवसभर हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी तुळशी मातेची विशेष सेवा करायची आहे. तुळशी मातेला आपल्याला या दिवशी जल अर्पण करायचं नसतं, कारण एकादशीला तुळशी मातेचा निर्जला उपवास असतो, व्रत असतं. त्यामुळं आपल्याला तुळशी मातेला दोन चमचे गाईचं दूध हे अर्पण करायचं आहे. या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, अक्षदा टाकायच्या आहेत आणि असे हे दूध आपल्याला या तुळशी मातेची जी माती आहे तर त्या मातीमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. या तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या तुळशी मातेला आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर दिवसभर भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची संकट असतील, विघ्न असतील तर ती दूर करण्यासाठी यांना प्रार्थना करायची आहे. आता संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा देवघरासमोर बसायचं आहे. भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, आरती करायची आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना धूपदीप दाखवायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं तुम्हाला एक वेळा तरी पठण करायचं आहे. फल फलश्रुती म्हणायचं आहे. पुन्हा एकदा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता तुमच्या मुलांच्या बाबतीत ज्या काही समस्या असतील, जर तुमचं जर मूल लहान असेल आणि त्याला जर सतत दृष्ट लागत असेल तर ती दूर करण्यासाठी किंवा तुमच्या मुलावरती जर एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा जर ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील आणि ज्यामुळं तुमच्या मुलाच्या विवाहामध्ये सतत अडचणी येत असतील, मग हा उपाय करत असताना तुम्ही मुलांसाठी, मुलींसाठी, दोघांसाठीही करायचा आहे. किंवा मुलांच्या शिक्षणामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतील, समस्या येत असतील, त्यांना कितीही अभ्यास केला तरी देखील त्यांना प्रगती होत नसेल, त्यांना यश मिळत नसेल, तर यासाठी आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला एखाद्या खुर्चीवरती किंवा पाटावरती आपल्याला बसवायचं आहे आणि आपल्या मुलावरची ही जी विघ्न आहेत, बाधा असतील, दोष असतील तर ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्या मुलाला बसवून किंवा मुलगी असेल तर त्यांना बसवून आपण हा जो नारळ ठेवलेला आहे, जो नारळ आपण अभिमंत्रित केलेला आहे, तर तो आपल्या मुलाच्या डोक्यापासून तो पायापर्यंत आपल्याला अकरा वेळा फिरवायचा आहे. आणि हे फिरवत असताना तुमच्या मनामध्ये तुमच्या मुलाच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल, कोणतंही कितीही मोठं विघ्न असेल तर ते दूर करण्यासाठी भगवान श्री हरी विष्णूंना, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि असे बोलत बोलत आपल्या मनातील सर्व संकट, चिंता बोलत बोलत आपल्याला हा नारळ अकरा वेळा फिर फिरवायचा आहे. आणि फिरवून झाल्यानंतर एखाद्या निर्जन जागी टाकून आपल्याला या नारळाला पेटवून द्यायचा आहे, जाळून टाकायचा आहे. किंवा आपण हा नारळ वाहत्या पाण्या देखील पाण्यामध्ये देखील सोडू शकता जर तुम्हाला जाळणं जर शक्य झालं नाही, किंवा तुम्ही हा नारळ जाळून तुम्ही एखाद्या ठिकाणी मातीमध्ये देखील पुरून टाकू शकता. असा हा अगदी साधा सोपा जर तुम्ही उपाय या भागवत एकादशीला जर केला तर तुमच्या मुलावरची सर्व विघ्न संकट दूर होण्यास मदत होणार आहे. जर तुमच्या मुलाचा विवाह ठरत नसेल किंवा जर एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. तुमच्या मुलावरची जी नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या मुलाची जर व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल तर त्यामध्ये जर त्याला सतत आर्थिक समस्या येत असतील किंवा त्याच्याजवळ पैसा टिकत नसेल किंवा इतर जर काही काही मुलांच्या समस्या असतील, तुमच्या घरामध्ये देखील पैसा जर टिकत नसेल तर तुम्हाला या भागवत एकादशीच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर पुन्हा एकदा भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची विधिवत सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हा जो नारळ आहे तर हा नारळ आपल्याला एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळायचा आहे. आणि आपला व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा अशा ठिकाणी आपल्याला हा जो नारळ आहे तर तो ठेवायला शक्य होईल, ज्या ठिकाणी आपण हा नारळ ठेवल्यामुळे आपल्या सर्व समस्या अडचणी दूर होण्यास मदत होईल किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, तर त्या ठिकाणी आपल्याला ही ठेवायचं आहे. परंतु या नारळाची आपल्याला सकाळी संध्याकाळी विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर हे एक रुपयाचं नाणं जे ठेवलेलं आहे त्याचबरोबर सुपारी ठेवलेली आहे, तर हे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्या देवघरामध्येच आपल्याला यांना स्थापित करायचं आहे. स्थापित करत असताना एका प्लेटमध्ये अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला एक रुपयाचं नाणं आणि ही सुपारी ठेवायची आहे. एक रुपयाचं नाणं हे ल सो लक्ष्मी स्वरूप आहे आणि हे सुपारी आहे तर ही गणपती बाप्पांचं स्वरूप आहे, म्हणजेच विघ्न दूर करणारे आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही कामासाठी जात असाल, कोणत्याही अडचण असेल आणि कोणतेही तुमच्यावर विघ्न असेल तर त्यावेळेला तुम्ही ही सुपारी तुमच्या नेहमी सोबत ठेवायची आहे आणि तुम्ही तुमच्या सर्व संकटातून मुक्त झाल्यानंतर तुम्ही ही सुपारी पुन्हा एकदा आपल्या देवघरामध्ये ए एक रुपयाच्या नाण्यावरती ठेवून द्यायची आहे. आणि हा उपाय मुलांसाठी आहे, तर मुलांनी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये जर त्यांना कोणते अडथळे येत असतील, व्यवसायामध्ये अडथळे येत असतील आणि किंवा ते कोणत्या परीक्षेसाठी, एक्झामसाठी जात असतील तर त्यावेळेला ही सुपारी अवश्य जवळ ठेवायची आहे. आणि कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच ही जी मी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे, जर तुमच्या मुलाला जर सतत कोणते विघ्न येत असतील, म्हणजेच कोणी बाधा केली असेल, विवाहामध्ये अडचणी असतील किंवा आजारपण सतत असेल तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळं मदत होणार आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर तुम्ही या नारळाचा दोन प्रकारे उपाय करू शकता. तुम्ही एक तर त्याला जाळून टाकू शकता मुलावरून ओवळून, किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवला तर, म्हणजे तुम्हाला जर पैशासंबंधित आर्थिक समस्या जर असतील तर तुम्ही तो मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे तुम्हाला दोन वेळा याचा उपाय करायचा आहे. तुम्हाला जो शक्य असेल तर तो तुम्ही उपाय करायचा आहे, परंतु हा उपाय केल्यानं तुमच्यावर मुलावरचे सर्व संकट विघ्न दूर होण्यास नक्की मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.